राहिले वाहिले मुलं, वाहिली राहिली मुलं, राहिले वाहिले मुलं, वाहिली राहिली मुलं, दोघांची वाटणी. माय परसात बाप गोठ्याचा धनी, माय परसात बाप गोठ्याचा धनी. दारी येणाऱ्याला माय रोज जेवू घाली, दारी येणाऱ्याला माय रोज जेवू घाली. ती खाई शिळी भाकर तुला मेजवानी, ती खाई शिळी भाकर तुला मेजवानी. तिचे दानशूर हात, तिचे दानशूर हात, तिचे दानशूर हात, तिच्या डोळ्यात पाणी. माय परसात बाप गोठ्याचा धनी, माय परसात बाप गोठ्याचा धनी. वाघावानी उभा राही गावच्या वेशीत, अरे वाघावानी उभा राही गावच्या वेशीत. दुःखाचं नाव नाही गाव हो खुशीत. सारा सुखामध्ये गाव, सारा सुखामध्ये गाव, सारा सुखामध्ये गाव, त्याच्या डोळ्यात पाणी. माय परसात बाप गोठ्याचा धनी, माय परसात बाप गोठ्याचा धनी. तुझ्या जलमाले त्यानं गाव नाचविले, अरे तुझ्या जलमाले त्यानं गाव नाचविले. अन उतार वयात दोघ कुठ बसविले. पदरात तिच्या, अरे पदरात तिच्या, पदरात तिच्या तू सावली खाली. माय परसात बाप गोठ्याचा धनी, माय परसात बाप गोठ्याचा धनी. उरामध्ये बांधली रे लेकरान दोरी, उरामध्ये बांधली रे लेकरान दोरी. आणि आजी आजोबाला माझ्या बोलायची चोरी, आजी आजोबाला माझ्या बोलायची चोरी. कसा पिंजऱ्यात घास, कसा पिंजऱ्यात घास, कसा पिंजऱ्यात घास आज गेले टाकुनी. माय परसात बाप गोठ्याचा धनी, माय परसात बाप गोठ्याचा धनी. नको कळू देऊ तू या लेकराले वाटा, अरे नको कळू देऊ तू या लेकराले वाटा. आणि तुझ्यासाठी बांधलं रे पुन्हा नवा गोटा. ही सावलीची वेळ, ही सावलीची वेळ, ही सावलीची वेळ आज गेली टळुनी. माय परसात बाप गोठ्याचा धनी, माय परसात बाप गोठ्याचा धनी, आणि माय परसात बाप गोठ्याचा धनी.
माय परसात बाप गोठ्याचा धनी, जरी वाटणी ही भिंतीची हृदय वाटले माझे.
फार छान तुम्ही.